श्री संत रामराव महाराज आपल्यातनं निघून गेले ही केवळ बंजारा समाजाची हानी नाही, माझ्याकरता तर वैयक्तिक माझ्यावर वडिलांप्रमाणे प्रेम करणारे आणि आशीर्वाद देणारे एक संत निघून गेल्याचं दुःख आहे. श्री संत सेवालाल महाराज यांचे सच्चे शिष्य, अनुयायी आणि त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन बंजारा समाजाला वर्षानुवर्ष पोहरादेवी या ठिकाणी दिशा देण्याचं काम हे रामराव महाराजांनी केलं आणि सामान्य माणसापासनं तर आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यापर्यंत ज्यांच्याबद्दल सर्वांना आदर होता असे श्री रामराव महाराज आज आपल्यात नाहीत, हे खरोखर विश्वास बसण्यासारखंच नाही. आज खरं तर त्यांची अत्यंत आवश्यकता होती समाजाला आणि आपल्या सर्वांना एक दिशा देण्याकरता, एक आशीर्वाद देण्याकरता. अनेक वर्ष ते वेगवेगळ्या बिमारीशी लढत होते, परंतु प्रत्येक वेळी विजयी होत होते. आज मात्र ते आपल्यात नाही, हे खरोखर आपल्या सर्वांकरता अत्यंत दुःखदायी आहे. मी बापूंना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.